निघा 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 निघा. बघा मित्रांनो मित्रांनो ह्या एक कड गोड ऊसाची कडू कहाणी. टॅली फसलेली आहे इथं. एक दोन तीन चार ट्रॅक्टर लावून पण निघणं आली. तर चला बघूया आपण निघते का. हे बघा मित्रांनो, एक दोन तीन चार पाच सहा ट्रॅक्टर आहे. सहा ट्रॅक्टर लावून सुद्धा टॅली निघणं आली ऊसाची.
सरक रे बाय.
पाच लावले.
पाच ट्रॅक्टर आता काय बघा इकडे दोन, एक दोन तीन चार पाच ट्रॅक्टर लावून ऊसाची टॅली निघणं आली मित्रांनो आपली.
हा, पाच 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 तीन चार पाच. हा, काय तू उतर खाली. असंच असते घरी तरी निघत नाही.
मित्रांनो लावायला लागली इथं.
हा राईट, मागं पुढे कर, पुढे कर, पुढे हा. एवढूस ट्रॅक्टर काय येतं मोठं लावा ना.
अर्जुन लावा, अर्जुन मोठी गाडी लावा नाही तर. तर आता पाच ट्रॅक्टर लावायचा आहे आपल्याला. ते इकडे दोन तीन चार आणि ते एक हेड पाच. दत्ताच आहे का आपल्या?
हा.
हेच होतं बे, हे नव्हतं ते आता.
टॅली पण फुल भरली वाटायला. तेवढी भरली नाही ना टॅली बी.
डाली आहे ना दोन थरात एक राहिला.
हां एक साईड फसली का?
हा एक एक
चला तर आपण टॅली बघूच बरं किती फसली ती.
मागचा एक टाक राहिला.
टॅली पूर्ण एक साईड फसलेली आहे मित्रांनो. हे पहा पूर्ण चाक गेलं खाली. टॅली पण खूप भरलेली आहे. नाही नाही सच्चा ऊस जाऊ की नाही.
मला वाटलं होतं तुला टाकायला. हा हाय गाईज, अपना ट्रॅक्टर फस गया.
ऊसाचे मालक बेजार झाले तर ट्रॅक्टर बघणार आहे. तर एक दोन तीन चार आणि ते एक हेड पाच. तर मित्रांनो पाच ट्रॅक्टर लावल्यावर टॅली निघेल का नाही? हे अवधू पाच ट्रॅक्टर लावून निघत की नाही बघूया आपण. हां टाईट घ्या.
हरण मारा ट्रॅक्टरचा हरण बरं. तर मित्रांनो अशी आहे शेतकऱ्याची दशा. ते ऊस सगळ्यात महाग ऊस पडायला लागला आज या बुवाला, कारण पाच ट्रॅक्टर लावून टॅली निघणं आली रानातली. अरे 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 निघणार अरे पाय पाचला पाच ट्रॅक्टर पाय खोरायला लागले. अर्जुन रेस देणार आला अर्जुन. अ, थांबा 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 थांबा, तू इकडे हो मग मला सपोर्ट दे त्याचा. काय वाघाचे पट्टे म्हणाले बे, हे गोड ऊसाची कडू कहाणी मय. टॅली निघती का नाही पता नाही अजून. टॅली पण फुल भरलेली आहे. पाच ट्रॅक्टर एक दोन तीन चार पाच. आता मित्रांनो टॅली निघती ना निघती, टॅली तर पूर्ण फसलेली आहे एक साईड. या साईडनं पूर्ण दोन्ही चाकं गेलेले आहेत आडवे. तर बघा मित्रांनो ट्रॅक्टर कसे फिरायला लागले चाकं. टॅली इंचभर आहे पण जागेवर हलना आधी. टायराला सपोर्ट भेटणार आला. थांबा थांबा, बेजार होऊ नका. काय समस्या आहे ती बघा.
येतपर्यंत खाता ते नाही निघणार गेलं तुम्हाला.
आपण असे असे एका मागे एक लावून नाही, दुसरे दोन लावून टाकते आणखी पुढचे.
कसे बंद ना काका, बंद ना.
खूप फसली टॅली, दोन्ही टायर गेले मधात.
यात्रा कोण नाही निघणार गेलं तुम्हाला मला कडा टॅली.
इकडे टायर राहतात काय फसून? हा बाबा हे आहे की हो, याच्यामुळेच निघणार ना. हे टायर चांगले दबले ना. पाच ट्रॅक्टर लावून निघणार आले म्हणल्यावर टॅली पहा ना किती टॅली भरलेली आहे. आणि रान पाणी पडलं त्याच्यामुळे रान नरम झाली. चिक्कोलच आहे रानात आहे अजून काही साधारण. हे पहा ना सगळ्या पाचला पाच ट्रॅक्टर टायर फिरायला लागली. काय म्हणतो दत्ता, अगं घ्यायचं ट्रॅक्टरला द्या, ट्रॅक्टर सहित.
काहीच करायचं नाही त्या चण्याचं आहे ना.
अरे सगळा ऊस येतच खायला का तुम्ही? आधीच काय की नाही एक एक टन त्या टॅली खाली चाकाखाली टाकायला लागायला, आणि तुम्ही ऊस खायला लागले राहिलेला ते बी.
हा येते जरा ठीक आहे, ते हुकाडी काय
तोड रे माझ्या नावचा एक धांडा.
हिंग जड बा मग टाका तुका.
चला तर आता मागून रिवर्स मध्ये काढायची.
पट्टी घाला द्यायला तू वायर तुटून झालेला. पट्टी झाला गैर धरत नाही ना. हो येते टायर कसे दिसतील रे तुझे पट्टी लावल्याशिवाय टायर फिरणार नाही. टायर फिरणार ना. या हेड वर वर मागा दाब हे आपले दोन्ही हेड जरा शेक करणार. काढले काढले करून घेते का?
ए बाजूला सगळेजण चला. ए संतोना मागवाय,
हरण मार म्हणा बाराला, मार म्हणा हरण आम्हाला.
साईड करून घ्या बरं. इकून समोरून मागून दोन लावली तर आता ट्रॅक्टर. निघा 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 निघा, ढकला ढकला ढकला. काय दशा चालू आहे मित्रांनो,
इकडे उचलायला घरी.
निघणं शक्य नाही मित्रांनो टॅली.
हे अवधू सोड दे, ते सोड ना, पुढून लावायचे समोरून आता. ते काढा, समोरून लावायचे आता ट्रॅक्टर सगळे. तर आता समोरून लावायले का त्याची वायरप तोडले? अरे बापरे, वायरप पूर्ण आले मित्रांनो, सगळे वायरप तोडून चालले.
या ट्रॅक्टरनं वापर.
कारण आपली इथं एक ट्रॅक्टर नाही, कोणी ट्रॅक्टरला समोरून दोन लावले, मागून दोन लावले होते, पण त्यानं निघली नाही. आता समोरून पाचला पाच लावायचे आता. त्याचे सगळे वायरप तुटून चालले तर टॅलीवाल्याची. याला म्हणतात गोड ऊसाची कडू कहाणी. मित्रांनो आता डबल समोरून ट्रॅक्टर लावलेले आहेत सगळे. तर बघूया याच्या वेळेस निघते का. हे मालक टॅली इंचभर हल्ला आणि गो शक्य नाही मित्रांनो, निघत नाही टॅली.
तर मित्रांनो, सगळी मेहनत आपली वाया गेलेली आहे ट्रॅक्टरवाल्याची, कारण टॅली काय निघत नाही आता. सगळे झाले परेशान, ट्रॅक्टरवाले झाले आणि हेड खडमालकही झाला. टॅली काय चार बोटे हली नाही जागेऊन, हाय तिथंच आहे टॅली. तर मित्रांनो, आता हे सकाळी काय की या टॅलीतला काढून दुसऱ्या टॅलीत टाकणार होतं, टॅली काय निघत नाही, त्याच्यामुळे आता सगळे चालले वापिस. टाईमही खूप झाला, दहा वाजून गेलेत. ट्रॅक्टर चालले घराला. हे ऊस खराब व्हायला लागला खालचा, हे तोड हे पुन्हा ऊस मोडून चालला चेक तोडलाली, खोडवं सुद्धा खराब होऊन चाललं अर्ध, ट्रॅक्टर फिरून फिरून. चला बरं, तर बाय मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जातो आम्ही आता घराला.